आझाद मैदानावरील शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाला महत्त्वाची दिशा. मुंबई, 24 जून 2025. शिक्षक समन्वय संघाच्या शिष्टमंडळाने आज आंदोलनाच्या मुद्द्यांवर राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार साहेब व शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांची महत्त्वपूर्ण भेट घेतली. आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत निर्णायक ठरली आहे. यशवंतराव चव्हाण सेंटर येथे शरद पवार साहेबांची भेट. आज मंगळवार, दिनांक जून 24 रोजी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांची भेट घेऊन शिक्षक समन्वय संघाच्या प्रतिनिधींनी 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीस विलंब का होतोय, याबाबत सविस्तर माहिती दिली. शरद पवार साहेबांनी शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांना तात्काळ फोन करून विषयाची गंभीर दखल घेतली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की जर शासन निर्णय GR झाला आहे, तर त्यासाठी आर्थिक तरतूद करणे गरजेचे आहे. यासाठी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्यासह विशेष बैठक आयोजित करण्याचे आश्वासन दिले आणि त्या बैठकीसाठी मलाही बोलवा, मी स्वतः सहभागी होतो, असे आश्वासनही दिले. शिक्षणमंत्री दादा भुसे साहेब यांच्याशी थेट संवाद. शिष्टमंडळाने शिक्षणमंत्री माननीय ना. दादा भुसे यांची जंजिरा बंगल्यावर भेट घेतली. त्यांनी पुढील महत्त्वाचे मुद्दे स्पष्ट केले. शालेय शिक्षण विभाग या विषयावर सकारात्मक आहे. संबंधित प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवले गेले आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचाही सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. हा विषय लवकरच मार्गी लावायचा आहे, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. प्रमुख समन्वयकांची उपस्थिती. या ऐतिहासिक भेटीवेळी शिक्षक समन्वय संघाचे पुढील सदस्य उपस्थित होते. सदानंद लोखंडे, डॉक्टर नरेंद्र काळे, मुक्ता आर्दड, संगीता राठोड, संदीप नरोटे, अमोल खरात, पुंडलिक रहाटे, वैजनाथ चाटे, अजय थुल, गजानन शिंगणे, संतोष पाटील, महेंद्र वाघमारे. या दोन्ही भेटी पदवीधर संघाचे शरद पवार गटाचे राज्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र काळे यांच्या पुढाकारातून झाल्या. शिक्षक समन्वय संघाने त्यांचे मनापासून आभार मानले आहेत. आझाद मैदान समन्वयक खंडराव जगदाळे सर. अधिक माहितीसाठी पाहत रहा Lokseva News 24 Tas. जनतेचा आवाज, लोकांच्या समस्या, आमचा बांधिलकीचा निर्धार.